साहेब भगवानराव नागवडे यांचंही आपल्या या दिंडीला सहकार्य असतं, सप्ताहाला सहकार्य असतं. त्यांनाही विनंती आहे, आपण सत्कारासाठी या. आजची पंगत ज्यांनी दिली त्या सर्वांनाच विनंती, आपण सत्कारासाठी येत आहे. आजची पंगत ज्यांनी दिलेली आहे त्या सर्वांना दिगंबर खोमणे आचारी यांनाही विनंती, आपण सत्कारासाठी यायचे. हरिभक्त परायण आमचे बापूराव दाते, अन्नदाते यांचाही सत्कार होत आहे. धन्यवाद. भाऊसाहेब भगवानराव नागवडे यांचाही सत्कार होत आहे. धन्यवाद. बापूराव तात्यासाहेब नागवडे यांना मी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, त्यांनी श्रीगोंदा तालुक्यातून जेवढ्या दिंड्या निघतील, आपल्या नगर तालुक्यातून जेवढ्या दिंड्या निघतील त्यांना प्रत्येकी 5000 रुपये दिलेले आहेत. आपल्याही दिंडीला ते 5000 रुपये देणार आहेत. त्यांना धन्यवाद. उद्या बरोबर 8 वाजता दिंडीचं प्रस्थान होईल. आपण सर्वांनी याची नोंद घ्यायची. 4-2 जणांनी इथंच झोपायचंय, रथाला राखण. अगदी 8 वाजता दिंडी इथून निघेल. रस्त्याने अनेक नाश्ता, अनेक जेवण आहेत, त्यामुळे वेळ आपल्याला पुरत नाही. आपले गवळी बंधू अगदी आनंदाने पेंट ताशा वाजवत असतात, परंतु त्यांना वेळ होतो. त्यामुळे आपण ही दिंडी आजच काढलेली आहे. या सुधीर वांगणे यांचा सत्कार होत आहे. सुधीर वांगणे, महादेव सोनवणे, बापूराव कोकरे, संजय हराळ या सर्वांनी हा महाप्रसाद दिलेला आहे. बाकी श्रीफळ देत त्यांचा सत्कार होत आहे. विनंती असेल आपण सर्वांनी इथे यायचं आहे.
घेतलं ना.
नाना चौधरी, नाना चौधरी, बाळू कोकरे, महादेव सोनवणे, नाना चौधरी, संजय नाना हराळ, सुधीर वांगणे.